तर मित्रांनो, हे रो हाऊस आहेत. लाईनीत 5 रो हाऊस आहेत, 2 कॉर्नरचे आणि 3 मधले आहेत. आणि साईडला हे चांभार समोरची जागा तुम्ही बघू शकता एकदम रिकामी आणि साईडला रो हाऊस आहे.
काम
तर आपण बघूया आता रो हाऊस. तर मित्रांनो, कार पार्किंगसाठी टू व्हीलर पार्किंग करू शकता तुम्ही. खूप मोठा प्लेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम मोठा प्लेस आहे. कोणती पण गाडी इथं बसू शकते. आणि 3-4 महिन्यात किंवा 5-6 महिन्यात काम पूर्ण होऊन जाईल. आत्तामध्ये फरशी बसवलेली आहे. तर या पायऱ्या आहेत,
पहिले स्टार्टिंगला खर्च देऊन दिला यांनी तर.
खाली थोडासा प्लेस आहे.
तुला नाही माहित.
आणि हे टॉयलेट बाथरूम आहे. वरतीपर्यंत स्टाईल दिलेली आहे,
बा वरचं बाई केवढं मोठं आहे.
तुम्ही बघू शकता. आणि हा खालचा रूम आहे, खूप मोठा रूम दिलेला आहे. तरी समोर खिडकी आणि या साईडचा वरती वगैरे तुम्हाला ठेवायला दिलेले आहेत,
बायांना मांडणी लागते ना.
कोणती वस्तू वरती ठेवू शकता.
मग किचनच आहे.
आणि हा बॅक डोअर आहे,
मग वरती किचन आहे असं असं उलट कसं काय
मागे पण तुम्हाला जागा दिलेली आहे. ही पाण्याची टाकी आहे. हे शेजारीच रो हाऊस आहेत, मागे पण रो हाऊस आहेत.
बंदच
आणि आता आपण वरचा रूम बघूया.
व्हॉइस ओव्हर करायला लय कंटाळा येणार रे.
हे पायऱ्या आहेत, जास्त हाईटवाले दिलेले आहेत नाही आहेत, ते एक चांगलं आहे.
हा ते गेम्बल ते रील बिल शूट करायला वापरतात.
आणि हा वरचा रूम आहे. आता
हा मोठा आहे ना बाय ना.
वरती नंतर मी व्हिडिओ टाकल, समजा आपल्याला POP असेल किंवा नसेल. आणि वरती गॅलरी सुद्धा दिलेली आहे. ही गॅलरी आणि खिडकी आणि एकदम मोठी गॅलरी दिलेली आहे. वरती लाईटचा स्विच वगैरे साईडला बघू शकता तुम्ही, समोर एकदम मोकळं आहे. तर आता आपण दुसरा रूम बघू. हे बघू शकता तुम्ही, वरती पण टॉयलेट बाथरूम दिलं जसं खाली होतं तसं वरतीपर्यंत स्टाईल आहे.
दरवाजा छोटा दिलाय. हा ही आत्ताची फॅशन लय गंदी निघाली रे.
बघू शकता एकदम चांगलं बांधकाम केलेलं आहे.
ही काय
आणि हा किचन आहे, किचनला सुद्धा स्टाईल लावलेली आहे वरतीपर्यंत.
काय माहित काय होतं. ए यार पुढं काय आलो.
थोड्या महिन्यात हे काम पूर्ण होऊन जाईल आणि खिडकी पण मोठी दिलेली आणि डिझाईनचे बी फरशा लावलेल्या आहेत स्टाईल. तर वरती मांडणी पण दिलेली आहे,
लोकांना आहे ना कलर बिलर दिलेले ना, ते लय आवडतं व्हिडिओ टाकायला.
भांडी वगैरे ठेवण्यासाठी, वस्तू ठेवण्यासाठी. तर या पायऱ्या आता वरती रूम, वरच्या रूमवर जाऊ आपण.
अरे बापरे, इथे तर सटकेस गलती हो गई व्हिडिओ की.
तर वरचा प्लेस बघू शकता तुम्ही. तर काय वरती खिडकी बिडकी दिलेली नाही आहे. तर हा वरचा रूम आहे,
अरे बाबा, असं वाटतं त्याच रूम मध्ये आलोय,
जसा खाली आहे तसाच वरती पण आहे.
त्याच रूम मध्ये आलोय असं वाटतंय.
याला सुद्धा गॅलरी दिलेली आहे. प्रचंड मोठा रूम आहे. खाली गॅलरी दिलेली, एकदम मस्त व्ह्यू इथला. हे बघा शेजारी वरती रस्ता आहे टेरेसवर जाण्याचा.
हम्म.
इथं तुम्हाला सीडी वगैरे देऊन देतील ते. जसं खाली टॉयलेट बाथरूम आहे तसं इथं पण आहे. डिझाईन वेगळी आहे फक्त फर्क स्टाईलची. आणि हा एक रूम, याला पण खूप मोठी खिडकी दिलेली आहे. आणि सगळे रो हाऊस साईडला, बॅक साईडला सगळे रो हाऊसची लाईन आहे. इथे सुद्धा वस्तू वगैरे ठेवण्यासाठी मांडणी दिलेली आहे.